गंगापूर तालुक्यातील शहापूर ते शेकटा रस्त्याचं काम संबंधित ठेकेदाराने अंदाजपत्रकानुसार न केल्याने या ठेकेदाराची कामासह जिल्ह्यामध्ये इतर कामांची चौकशी करून ठेकेदाराचा परवाना काळ्या यादीमध्ये टाकून शहापूर ते शेकटा रस्त्याचं काम करण्यासाठी इतर ठेकेदाराची नेमणूक करून अंदाजपत्रकानुसार हे काम पूर्ण करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. आमचे गंगापूरचे प्रतिनिधी इब्राहिम शेख यांनी गावकऱ्यांशी संवाद साधला, पाहुयात.
शहापूर ते शेकटा जे आहे 1400 मीटरचा हा कच्चा रस्ता आहे आणि मटेरियल जे वापरलेलं आहे हे विहिरीचं डब्बर वापरलेलं आहे, कच्चं मटेरियल. त्याच्यामुळे हा रोड जे आहे तर व्यवस्थित झालेला करणार नाही. ते 4-5 महिन्यापासून हा रोड थांबलेला आहे. तर पावसाळ्यामध्ये हा जे जाण्या येण्याचा आमचा मार्ग आहे हा मार्ग खराब झालेला आहे. आम्हाला जाण्या येण्याचा सुविधा बरोबर राहिलेली नाही आणि पावसाळा असल्यामुळं शेतकऱ्याची आणि मुलांची जाण्या येण्याची शाळेतल्या पोरांची नुकसान होत आहे. जाण्या येण्याचं प्रश्न म्हणजे अडचणीचं झालेलं आहे. तरी शासनाने याची दखल घ्यावी.
अन्यथा
रुस्तुम शिंदे, ग्रुप ग्रामपंचायत मेंबर. या ठिकाणी शहापूर ते शेकटा रस्त्याचं काम सार्वजनिक विभागामार्फत मंजूर झालेलं आहे. हे काम 1400 मीटरचं असून या ठिकाणी <clears throat> सार्वजनिक विभागाने या कामाची 4 महिन्यापासून काम हे चालू केलेलं असून ठेकेदाराने या ठिकाणी या रोडच्या साईडला व्यवस्थित नाल्या न घेता, मुरुमाचा लेअर न करता डायरेक्ट खडे विहिरीचा डब्बर या ठिकाणी आणून टाकला आणि त्यावरच ते काम चालू करत आहे. तसं एस्टिमेटनुसार हे कुठल्याही प्रकारचं काम होत नाही. तरी हे सार्वजनिक विभागाला मी तक्रार दिली आहे आम्ही शेतकऱ्यांनी की हे काम लवकरात लवकर 30 तारखेपर्यंत चालू करण्यात यावे, अन्यथा आम्ही 2 तारखेला सामूहिक आत्मदहन करणार आहोत.
शहापूर ते शेकटा रस्ता 1400 मीटरचं काम मंजूर झालेलं आहे आणि त्यात याचे 1.5 कोटी रुपयाची मंजुरी डांबरीकरणासाठी 4 महिने झाले त्यांनी दगड आणून टाकले. हे दगड बी बघा तुम्ही, हे दगड आहे का, हे विहिरीचं मटेरियल आहे, हे बघ, हे दब्बर आहे आणि हे रस्त्यात टाकलं. असं जाणाऱ्या येणाऱ्या शेतकऱ्याला तकलीफ होते. साईडला नाल्या पण नाही शेतकऱ्याला. आता शेतीचे दिवस आहे, खतं पाणी न्यायला गाड्या फसते, ट्रॅक्टर फसते आणि हे 4 महिन्यापासून हे रस्त्यात गंज घातली या लोकांनी आणि 30 तारखेपर्यंत जरा यांनी हा रस्ता क्लिअर केला नाही तर आम्ही सामुदायिक आत्मदहन करू शहापूरचे सर्व शेतकरी.